राज्यात ई सिगारेटच्या विक्रीवर बंदी आणण्याची मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात तारांकित प्रश्नाद्वारे केली. त्या अनुषंगाने ई सिगारेट विक्री करणाऱ्यांवर तसेच जवळ बाळगणाऱ्यांवर इलेक्ट्रॉनिक सिगारेट प्रतिबंध अधिनियम दोन हजार एकोणीस अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी स्वरूपात दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नावर दिलेल्या लेखी उत्तरात सांगितले की, राज्यात विनाधूर ई सिगारेटबाबत इलेक्ट्रॉनिक सिगारेट प्रतिबंध अधिनियमन दोन हजार एकोणीस या कायद्यानुसार कारवाई करण्यात येते. या कायद्याअंतर्गत राज्यात मे दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई शहर, नागपूर शहर, पिंपरी चिंचवड आणि ठाणे शहर या पोलीस आयुक्तालयाअंतर्गत एकूण अकरा गुन्हे दाखल असून पंधरा पूर्णांक सत्तेचाळीस लक्ष रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिनियमातील कलम चार आणि पाचमधील तरतुदीनुसार ई सिगारेटच्या उत्पादन, आयात, निर्यात, वाहतूक, विक्री, वितरण, साठवणूक आणि जाहिरातीवर बंदी घालण्यात आली आहे. सदर कायद्याअंतर्गत राज्यात सन दोन हजार एकवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण दोनशे सत्तेचाळीस गुन्हे दाखल असून सुमारे चार कोटी तेहतीस लक्ष इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच भविष्यात राज्यातील विविध पोलीस घटकांतर्गत विविध पोलीस ठाणे हद्दीत ई सिगारेट विक्री करताना, जवळ बाळगताना मिळून आल्यास इलेक्ट्रॉनिक सिगारेट प्रतिबंध अधिनियमन दोन हजार एकोणीस अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.